नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण आज आलो आहो गीर गायच्या एक कोठ्यामध्ये. तर हे आपले नानू भैया आहे.
नमस्कार.
तर शेतकरी मित्रांनो, हे आपले नानू भाऊ आहे, हे नानू भाऊ साठे आहे आणि आपण यांच्या गीर गायच्या बेड्यावर आलेलो आहो आपण. तर हे त्यांची गीर गाय आहे. तर नानू भाऊ, तुम्ही सांगा, गीर गाय कितना लीटर लीटर दूध देती है अपनी गाय?
हे भाऊ दोनों टाइमचा दस बारा लिटर देते दूध हे गाय.
दोनों टाइम का दस बारह लीटर.
हो.
आणि आपके पास कितनी गाय है अभी?
आता हे माझ्यापाशी तीस जनावर आहे, लहान मोठे धरून.
तीस जनावर है. हाँ,
हम्म. याला गीर गाय म्हणते. कान हो, आपल्या इकडे कानपुरी म्हणते, आपल्या ही गीर गाय आहे.
हिले गिर गाय. हां हां, गिर गाय. तर हे नक्सल कोणती आहे? हे दुसरी नक्सल दिसली,
ही आपली आपले काय म्हणते कपिला, कपिलाची नस्ल आहे.
कपिला. हां हां
याची माय जो होती ते कपिला होती.
हां,
मग ह्याच्या याच्या गिरवर क्रॉसिंग झाला, म्हणून हे आता कपिलावर गिर क्रॉसिंग आहे.
कपिला. हां, गिर क्रॉसिंग है, बड़ी सिंग वाली.
हम्म. हो, ते मोठे मोठे शिंगवाले नाहीत का ते.
हाँ, बड़ी मोटी सिंग वाली. हाँ, अब ये कितना लीटर दूध देती?
हे तेरा चौदा लिटर पर्यंत जाते हे गाय.
हो,
हम्म. धुवायला लय नरम हलकी राहते. हम्म.
ये बछड़े है ना,
ते उसोळे बछडे आहे.
छोटे छोटे बछडे. शेतकरी मित्रांनो बघा, यांचा कोठा मोठा आहे आणि राहायला मस्त मोकळा आहे आणि दावण काही आहे नाही, असे मोकळेच आहे.
हम्म. मोकळं आहे.
मस्त गरीब आहे गिरगाय.
याला हात लावा, याला याला.
हे पहा,
हम्म.
यांचं कुटारे ठेवण्याची व्यवस्था बघा गिरगायले तिकडे आहे, झाकून आहे कुटार, म्हणजे पाणी आलाय तरी ओलं होणार नाही. तर आज आपण यांच्याकडे आलेलो होतो दहा लिटर दुधासाठी, बासुंदीसाठी. ते दूध पण चांगलं आहे गिरगाईचं, चांगलं म्हणजे खायला पौष्टिक आहे.
खायला खूप पौष्टिक आहे.
बघा यांचा पूर्ण कोठा आणि हे शेणखत बघा.
चारा खाऊ घालण्याचे, चारा कसे खाऊ घालतो?
आणि हे गिरगाईले चारा खाण्यासाठी कुटार
कुठं टाका हे गव्हाण आहे, गव्हाण.
गव्हाण हो, हे चेण्याचं कुटार आहे आणि हिरवा चारा पण आहे यांनासाठी, कडाऊ
मक्का मक्का.
मका.
पपईच्या झाड घेऊ पहा.
पपिता, अंबुर,
झाड
उंबर, हे उमरीचं झाड आहे, सध्याच लहान आहे, लय मोठं बनते हे झाड बहुत.
लय मोठं.
ते गोड निंबाचं ते पत्ता गोड.
तर हम हॅलो
बछड बछड
छोटे छोटे बछडे.
चलो छान दिखाएंगे.
वासरांची वेगळी व्यवस्था.
तर शेतकरी मित्रांनो, या गीर गाईमधला एक सांड आहे. हे बघा, हे बघा, ह्या सांड आहे. मारते का?
या
गरीब आहे.
हो गया.
हो गया. पहा गया कशी पाहून राहिली आपल्या कॅमेऱ्याकडे. मस्त बेडा आहे, म्हशी पण आहे दोन. तर एकच सांड आहे का इथल्या गाईमधून?
एकच एक
एकच आहे.
चाळीस पन्नास झोप पण एक छान आराम.
आरामानं. तर आपण दूध बघूया मित्रांनो, शेतकरी मित्रांनो, दूध पहा कसं आहे. तर हे बघा, दूध पहा किती घट्ट आहे. आणि हे आपलं पूर्ण दहा लिटर दूध आहे आणि याची बनवायची आपल्याला बासुंदी. तर आता आपण इथेच थांबूया. नानू भैया,
नमस्कार हो.
अब इथंच थांबू आपण, नंतर नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया.
हो ठीक आहे ठीक.
जर तुम्हाला दूध लागलं तर नानू भैया को कॉन्टॅक्ट.
कोणाला जर गाई पोसायची लागली तर मला संपर्क
आणि तुम्हाला जर गाय ही पाहिजे असन पोसण्यासाठी, म्हणजे विकत पाहिजे असेल तर तुम्ही इथे नानू भैयाले कॉन्टॅक्ट करून येऊन जा. तर नानू भैया कॉन्टॅक्ट नंबर देतो
double nine two one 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 nine three nine two.
आणि ये नानू भैया का कॉन्टैक्ट नंबर है. आपको गैया होना तो गैया भी मिल जाएंगी.
और दूध भी. और गांव का नाम भी बता दो.
आपलं गाव आहे तळेगाव दसासर, देवगावपासून दोन किलोमीटर पडते म्हणतात. भारत पेट्रोलच्या मंगळात वावरात, जिल्हा अमरावती, तालुका धामणगाव.
जिल्हा अमरावती, तालुका धामणगाव. एक गाव आहे, यहाँ पे आ जाओ. नंबर नंबर पण भेटला तुम्हाला. तर चांगली गाय आहे. आपण पाहिला आता व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला पूर्ण माहिती दिलेली आहे. हे लहान लहान बछडे पहा कसे दिसते, चांगले दिसते. ते किती आहे बछडे?
हे आहे दहा बारा.
तीन, सहा, नऊ, बारा, तेरा आहे.
तेरा बछडे. आणि प- प्रत्येक बछड्याची आई ओळखते का मग? प्रत्येक बछडा नाव राहते का?
हो, नाव राहते ना. हो, प्रत्येक गायचं नाव आहे. चला तुम्हाला दाखवतो. तिकडं जाऊन नाव सांगल्यावर एखादी गाय आली दोघांच्या वेळी ते नाव घेतल्यावर बरोबर येते.
होय हो
हो, त्याच्यावर झूम करा. अरे अरे पारे
हो हो पाय पाहिलं तिने इकडं.
पारे पारे पारे
बघा किती प्रेम आहे गाईवर.
पारे
हे बघा, नाव घेतल्याबरोबर गाय बघा कशी हालचाल करते.
पांडे पांडेर पांडे मुरली मुरली यो. हे बघा, त्याचं नाव मुरली आहे.
हां, प्रत्येक गाईचं नाव आहे ना?
मुरली. हो, त्याचं नाव पांढेर आहे.
पांढरे म्हणजे पांढरे आहे ना?
हो, पांढरे. त्याचं नाव हरण आहे. हरे हरण हरे हरण हरे हरण हम्म हरे हरण अरे अरे.
हरण हे बघा हाय, हे बघा हरण. हे बघा कशी समोर येत आहे. हे बघा नाव घेतल्याबरोबर. हे हे बघा. तर आता पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, इथेच थांबूया आता.